नमस्कार शेतकरी बंधूंनो, यावर्षी बऱ्याच क्षेत्रामध्ये कापसाच्या पेऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात घट आलेली आहे. सध्या आपण ज्या प्लॉटवर आलो आहे हे गणेश तेजमल चव्हाण नावाच्या शेतकऱ्याचं आहे. तर गणेश भाऊ, किती पॅकेट आहे आपले यावर्षी कपाशीचे?
दोन पाकिट आहेत.
दोन पॅकेट आहेत. कोणकोणते वाण लावेले आहेत आपण दोन पॅकेटामध्ये?
हा राशीचा आहे 659चा एक.
659चा एक.
आणि एक तो सुपर कॉटचा आहे.
एक सुपर कॉटचा आहे. एक असा राशी 659 आणि एक सुपर कॉट असे त्यांनी दोन वाण लावलेले आहेत. किती एकर क्षेत्र आहे मग हे दोन दोन पॅकेटमध्ये?
1.5 एकर.
1.5 एकर. किती तारखेची लागवड आहे?
7.
7 तारखे, 7 जूनची लागवड आहे.
7 जूनची.
आपण शेणखत किती किती दिला याला, दिला की नाही दिला?
नाही, शेणखत असा टालीनं उभारला आणि टिलरनं पांगवला.
टालीनं उभारला आणि टिलरनं पांगवला. तरी तरी किती टाल्या?
सहा टाल्या.
सहा टाल्या. म्हणजे आपल्या घरचेच आहेत ना बैल?
घरचे ढोर आहे.
घरचे ढोर आहे. पहा, शेणखताचा कसा प्रभाव आपल्याला कोणत्याही पिकावर पाहायला मिळते. तुम्ही बघू शकता, एकदम सुपर क्वालिटीमध्ये हा कापूस आहे. 7 तारखेची लागवड आहे, बरोबर. आतापर्यंत किती खताचे डोस झाले, रासायनिक खताचे डोस?
रासायनिक खताचा एक झाला आणि एक आता दिला, 3-4 दिवस झाले.
म्हणजे एक पूर्वी दिलता आणि दोन. बरं, दोन्हीमध्ये किती दिवसाचा फरक होता दोन दोन डोसमध्ये?
कम से कम महिन्याचा.
एका महिन्याचा.
एका महिन्याचा.
आता तिसरा डोस तुम्ही देसाल का याला?
नाही, आता नाही देणार.
तिसरा डोस आपल्याला द्यायचा नाही आहे.
गरजच नाही आता.
बरोबर, ठीक आहे. तर जेव्हा आपण हे व्हिडिओ रेकॉर्ड करत आहोत तेव्हा जवळपास 8 तारीख आहे आजची. 2 महिन्याचा हा कापूस झालेला आहे.
हा, 2.
बरोबर आहे. अजून एक महिने या कापसाची आपल्याला चांगली निगा राखणार आहे. त्याच्यानंतर तर जो बऱ्यापैकी जो माल राहील तो पक्का होण्याच्या अवस्थेत राहील.
राहील.
बरं, ठीक आहे. आपल्या मागच्या वर्षी किती कापूस होता?
मागच्या वर्षी एवढाच.
एवढाच होता. आपल्याकडे क्षेत्र कमी आहे समजा.
हो.
आपल्या या शिवारामध्ये मागच्या वर्षीच्या कपाशी लागवडीच्या तुलनेत यावर्षी लागवड कमी झाली की जास्त झाली?
नाही, यावर्षी लागवड म्हणजे आपल्या क्षेत्रात का?
आपल्या या तुमच्या निमखेडच्या क्षेत्रामध्ये किंवा लांबकानीच्या क्षेत्रामध्ये का कपाशीमध्ये घट आहे.
कमी झाली. कमी.
काय कारण असेल बरं कपाशीच्या पेऱ्यामध्ये घट येण्याचे?
म्हणजे तिला खर्च जास्त आहे ना मग शिपायचा.
शिपायचा खर्च. बरोबर.
खताचा खर्च, निंदायचा खर्च.
हम्म, हम्म, हम्म. खताचा खर्च, निंदाचा खर्च, फर्टिलायझर मॅनेजमेंट, वीड मॅनेजमेंट, त्याच्यानंतर क्रॉप प्रोटेक्शन, हे असे फॅक्टर आहेत जसं दिवसेंदिवस खर्च वाढत चालला आहे.
इले मला आता 10 पंप लागतात शिपायला.
बरोबर आहे.
10 पंपाचा औषध कसाही केला तर 3000चा होते आता.
हा, 2 ते 3 हजाराच्या वरती.
आता सात पंपाचा मागे 2200चा झाला.
भविष्याचा झाला, खर्च वाढत चालला. बरं, मागच्या वर्षी किती कापूस झाला होता आपल्याला?
मागच्या वर्षी जरासं कसं आहे, मागच्या वर्षी जरा आपल्या एरील पाणी कम होता.
कमी पडलं होतं.
हा, तो जरा म्हणजे तरी 12 क्विंटल झालता.
12 क्विंटल या दोन पॅकेटामध्ये?
दोन पाकिट.
बरं, मागच्या वर्षी प्रति पाकिट त्यांना 6 क्विंटलची झडती लागली होती. कोणकोणते पॅकेट होते मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी एक सुपरकाट होता, एक कबड्डी होती. ही नव्हती, भेटली नव्हती मला.
बरं, मागच्या वर्षी त्यांनी एक कबड्डी आणि एक सुपर कॉटची लागवड केली होती. यावर्षी एक 659 आणि एक सुपर कॉट आहे. तर हे आहे गणेश तेजमल चव्हाण. हे राहणारे आहेत लांबकानी येथील.
नाही, निमखेड.
राहणार निमखेड, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. हे शिवार कोणतं आहे ते आपलं?
निमखेड.
हे शिवार पण निमखेडच आहे. तर शेतकरी बंधूंनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यासंबंधित त्यांचे कपाशी संबंधितचे अनुभव वेळोवेळी आपण रेकॉर्ड करून कापूस उत्पादक या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर आपले अजून एकूण किती किती फवारे झाले याच्यावर?
त्यावर म्हणजे चार झाले.
चार फवारे झाले. किती किती दिवसाच्या अंतराने?
अंतरा काय आता 15 दिवसाच्या समजा.
म्हणजे 2 महिन्याचा कापूस आहे जवळपास.
2 महिन्यात.
15 दिवसावर दिवसाचा जर आपण पकडा तर प्रति 15 दिवसानंतर आपण एक स्प्रे याच्यावर घेत राहिला आणि एकेका महिन्याच्या अंतराने समजा दोन खत दिले, सहा ट्रॉली गावरान खताच्या दिलेल्या आहेत.
हो.
तर या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.